नाशिकच्या ग्रामदेवता कालिका मातेचा नवरात्र उत्सव दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात साजरा केला जातात या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आनंद मेळाव्याचे आयोजन देखील महत्वपूर्ण घटक असतो परंतु यंदाच्या वर्षी आनंद मेळाव्याच्या टेंडर प्रक्रियेमध्ये गंभीर अनियमितता झाल्याचा आरोप मंगेश पवार यांनी केला पवारांच्या मते दरवर्षी गणेशोत्सव नंतर सर्व संबंधितांना पुरेशी माहिती देऊन आनंद मेळाव्याची टेंडर प्रक्रिया उघड पद्धतीने पार पडते मात्र यंदाच्या वर्षी गणेशोत्सवच्या आधीच तात्पूर्ती माहिती देऊन अधिकाऱ्यांच्या संगणमताने छुप्या पद्धतीने टेंडर देण्यात आले आहे यामुळे या टेंडर प्रक्रियेची पारदर्शकता धोक्यात आली आहे पवारांनी असा दावा केला आहे की या वर्षीचा अन्न मेळावाचा टेंडर अवघ्या वीस ते बावीस लाख रुपयांवर दिला गेला आहे तर मागील वर्षी हे टेंडर बेचाळीस लाख रुपयांना विकले गेले होते यामुळे नाशिक महानगरपालिकेला मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागला आहे त्यांनी या प्रक्रियेत आर्थिक फायद्यासाठी महानगरपालिका अधिकाऱ्यांची संगणमत असल्याचे सांगितले आहे या आरोपांमुळे नाशिक महानगरपालिकेवर दबाव वाढला असून टेंडर प्रक्रियेमध्ये पारदर्शतेच्या अभावाबद्दल चौकशीची मागणी होत आहे दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र दिवशी बोलताना मंगेश पवार यांनी अधिक माहिती दिली काय सांगणार काय नाव तुमचं मंगेश आनंदराव पवार काय प्रकार घडला काय सांगणार दरवर्षी दोन हजार तेवीसमध्ये वर्षी नगरपालिकेच्या करवणूक म्हणजे जो आपली कालिकेची जत्रा भरती आनंद मिळावा त्यासाठी मी टेंडरमध्ये सहभागी झालेलो होतो तर यावर्षी जो खेळ झालेला आहे करवणुकीचा जो पेपरला आपल्या गणपती उत्सवानंतर पेपरला डिक्लेअर करून ज्या टाकतात तर त्यावेळेस त्यांनी गणपतीच्या आधीच समोर या वृत्तवाहिनीला टाकून न कोणाला विश्वासात घेता न बाकीच्या लोकांना न कळवता त्यांनी हा खेळ करून घेतलेला आहे आता ज्यांनी कोणी हा टेंडर घेतलेला आहे तो अधिकाऱ्यांच्या सहमतीनं किंवा अधिकाऱ्यांच्या देण्या घेण्याच्या दृष्टीनं हा खेळ झालेला आहे मागच्या वर्षी बेचाळीस लाखात जो नगरपालिकेला गेलेला टेंडर तो यावर्षी सतरा का बावीस लाखामध्ये गेलेला आहे याच्या बाबतीत जे मागच्या वर्षी जे होते त्यांना न कळवता की टेंडर एवढं कमी ह्याच्यात का केलं नाही या हिशोबाने मला याच्यावरती संशय येऊ राहिलेला आहे तर माझं एक मत आहे की बाकीच्यांवरती अन्याय होऊ राहिलेला आहे तरी या यावर्षी तुमचा यावर्षी तुमचा टेंडर तुम आहे का यावर्षी ॲक्च्युली माहितीच नाही पडलं की पेपरला कधी ती बातमी आली कधी नाही कारण आम्ही दरवर्षी गणपती झाल्यानंतरच वृत्तवाहिन्यामध्ये ही जाहिरात ही करमणूक राहते त्याच्यामध्ये ते देतात पण ही गणपतीच्या आधी झालेली आहे जे करमणूक कर अधिकारी आहे आपण ऐकताना काय आव्हान करणार आयुक्तांना हेच आवाहन करू मी की जे कोणी सिलेंडर घेतला असेल किंवा जे अधिकारी असतील त्यांच्यावरती चौकशी करावी जी देवाणघेवाण झाली असेल ती नीट बघावी किंवा आम्हाला याचा व्यवस्थित न्याय द्यावा काय मंगेश पवार लोकशा विशेष प्रतिनिधी